आहे ई पीक पाहणीचं ॲप्लिकेशन, हे इन्स्टॉल करायचं आहे आणि ओपन करायचं आहे. त्यानंतर इथं आपल्याला लेफ्ट साईड करायचं आहे, आपला महसूल विभाग निवडायचा आहे आणि या पद्धतीने आपल्याला क्लिक करायचं आहे. त्यानंतर शेतकरी म्हणून लॉग इन करा या ऑप्शनला आपल्याला क्लिक करायचं आहे. आता इथं नवीन ई पीक पाहणी सुरू झालेली आहे, त्यामुळं आपल्याला आपल्याला परत एकदा रजिस्ट्रेशन नव्यानं करून घ्यायचं आहे. इथं आपला आपण मोबाईल नंबर टाकला आणि सांकेतिक कोड टाका, अशा प्रकारे आहे. तर आपल्याला इथं एकदा आपलं नावसुद्धा टाकून घ्यायचं आहे. आपण नाव टाकून घेऊया आणि सांकेतिक पाठवा या ऑप्शनला आपण क्लिक करूया. त्याच्यानंतर आपल्याला एक ओ टी पी येईल, अकरा अठ्ठ्याहत्तर हा ओ टी पी आहे, तो नोंदणी करा या ऑप्शनला क्लिक करायचं आहे. तर आपली नोंदणी जी आहे ती झालेली आहे. त्यानंतर आपण आता लॉग इन करतोय. परत एकदा ओ टी पी आपल्याला बघू शकता तर येत येतोय. तर आपला ओ टी पी ऐंशी अठ्ठावीस असा टाकायचा आहे, ऐंशी अठ्ठावीस. त्यानंतर लॉग इन करा या ऑप्शनला आपल्याला क्लिक करायचं आहे. तर बघू शकता यामध्ये ठीक आहे, नवीन खातेदार नोंदणी या ऑप्शनला आपल्याला क्लिक करायचं आहे परत. त्यानंतर आपला जिल्हा निवडायचा आहे, तालुका निवडायचा आहे, गाव जे आहे ते आपलं टाकायचं आहे आणि त्याच्यानंतर पुढे जा ऑप्शनला क्लिक करायचं आहे. आपल्याला गट नंबरनं सगळ्यात सोपं आहे, गट नंबर टाकून घ्यायचा, सर्च करायचं आहे. आता नावामध्ये कुणाच्या चुकी असतात, का ना मात्रा वेलांटी, त्यामुळे ते रजिस्ट्रेशन होत नाही. यामध्ये तुमचं नाव हुडकायचं आहे, बघू शकता, आणि शोधा या ऑप्शनला क्लिक करायचं आहे. त्यानंतर आपलं नाव सिलेक्ट केलं आहे आणि आपण परत एकदा पुढे जा या ऑप्शनला क्लिक करायचं आहे. बघू शकता आपला खाते क्रमांक आलेला आहे आणि आपलं नावसुद्धा आलं आहे. त्यानंतर पुढे जा या ऑप्शनला क्लिक करायचं आहे. हे नवीन रजिस्ट्रेशन आहे, याप्रमाणेच आपल्याला सगळ्या गोष्टी करायच्या, त्यानंतरच आपल्याला ई पीक पाहणी करता येणार आहे. तर ठीक आहे या ऑप्शनला क्लिक करायचं आहे. तर मग असे आपलं नाव ॲड झालं नव्हतं, आता जे आहे ते आपल्याला इथं आपलं नाव दिसून येईल. त्यानंतर पुढे जा ऑप्शनला क्लिक करायचं आहे. आता हे जे आहे पोर्टल ओपन झालेलं आहे, इथं पीक माहिती नोंदवा या ऑप्शनला आपल्याला क्लिक करायचं आहे. यामध्ये आपला खाते क्रमांक येईल, त्यानंतर आपला गट नंबर येईल, त्यानंतर आपल्याला टोटल क्षेत्रफळ जे आहे ते येणार आहे. त्यानंतर आपल्याला खरीप हे टाकायचं आहे. पिकाचा वर्ग जे आहे ते टाकायचं आहे. आता कोणी आपलं काय आहे, एक पीक आहे, काही आंतरपीक असतात, काही पॉलीहाऊस पीक असतात, सैन्यात पिकं असतात. तर आपलं निर्बळ पीक आहे म्हणजे अख्ख्या शेतामध्ये आपण एकच पीक केलं आहे. त्यानंतर पिकाचा प्रकार आपलं काय आहे, पीक आहे का फळबाग आहे, तर पीक आहे. नंतर पिकाचं नाव जे आहे ते आपल्याला इथं टाकायचं आहे. बघू शकता सोयाबीन. त्यानंतर आता इथं आपल्याला किती क्षेत्र जे आहे ते तुम्ही सोयाबीन लावलं आहे हे भरायचं आहे. तर मी काय करतोय, माझं पूर्ण क्षेत्र जे आहे ते मी सोयाबीन केलेलं आहे, तर तेच करणार आहे. त्यानंतर इथं जलसिंचनाचे साधन कुठलं आहे, तर मी विहिरीने जलसिंचन करतोय. आणि पद्धती काय आहे तर प्रवाही, म्हणजेच की जे काही आपलं पारंपरिक आहे त्या पद्धतीनं सिंचन करतोय ते सिलेक्ट करायचं आहे. आता आपण पेरणी कधी केली आहे त्याचा दिनांक निवडायचा आहे. आता पेरणी जी आहेत ते आपल्या दोन अडीच महिन्यापूर्वी झालेल्या आहेत, तर बघू शकता इथं आता. आणि हे ॲप जे आहे ते आत्ता सुरू झालं आहे. तर आपण मागं जाऊया आणि जून अकरा जून टाकूया आणि पुढे जा ऑप्शनला क्लिक करूया. त्याच्यानंतर थोडा लोड येतोय, बघू शकता. त्यानंतर इथं मॅप येतोय, पूर्णतः पद्धत बदललेली आहे. इथं काय म्हणताय, बरोबर त्याच गटामध्ये तुम्ही असायला पाहिजे ज्या गटामध्ये तुमचं क्षेत्र आहे. बघू शकता इथं माझं लोकेशन पहा, मी जर मोबाईल हलवला तर ते ब्ल्यू डॉटसुद्धा हलतोय आणि इथं तुम्हाला अक्षांश रेखांशसुद्धा बदललेले दिसतात. इथं तुम्ही अद्ययावत करा ऑप्शनला क्लिक करायचं आहे आणि ते टिपका जो आहे तो ॲक्युरेट तुमचं लोकेशन आहे. त्यानंतर परत एकदा आपण काय करायचं आहे, पुढे जा या ऑप्शनला क्लिक करायचं आहे. इथं आपल्याला सिलेक्ट करायचं आहे छायाचित्र, आपण पेरणी केलेलं पहिलं छायाचित्र. त्यानंतर बघू शकता इथं दाखवतं की तुम्ही तुमच्या निवडल्या गटापासून किती लांब आहात, तर झिरो दाखवतंय कारण मी माझ्या शेतामध्येच उभा आहे. अशा प्रकारे दोन फोटो टाकायचेत आणि सबमिट या ऑप्शनला क्लिक करायचं आहे. वरील सर्व माहिती बरोबर आहे असं लिहायचं आहे आणि पुढे जा या ऑप्शनला क्लिक करायचं आहे. बघू शकता पिकाची माहिती साठवली आहे आणि अपलोड झाली आहे, तर ठीक करायचं आहे. आता इथं आपल्याला पिकाची माहिती आपण अपलोड झालेली इथं तुम्हाला दिसेल. जर ह्यात काही चूक झाली तर तुम्ही अठ्ठेचाळीस तासाच्या आतमध्ये दुरुस्ती किंवा ही डिलीटसुद्धा करू शकता. बघू शकता इथं आपण पूर्ण माहिती जी भरलेली आहे ते तुम्हाला दिसून येईल. तर अशा प्रकारे आपल्याला ई पीक पाहणी करून घ्यायची आणि आपल्या जे काही शेतामध्ये पीक आहेत त्याच्या नोंदी लावायच्यात, तरच आपल्याला pik vima जो आहे तो मिळणार आहे. धन्यवाद.